आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी मारुती बावडे. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. पंतप्रधान सूर्यघर योजनेत महाराष्ट्र देशात दुसऱ्या स्थानावर. 13वं अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन यंदा शिर्डीत होणार. सोलापुरात यंदाच्या हंगामातील सर्वोच्च तापमानाची नोंद आणि सोलापुरात बर्ड फ्लूचा शिरकाव, प्रशासनाकडून खबरदारी घेण्याचं आवाहन. आता घडामोडी विस्तारानं. केंद्र सरकारच्या पंतप्रधान सूर्यघर योजनेत महाराष्ट्रानं दुसरा क्रमांक पटकावला आहे. याबाबतची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल माध्यमांशी बोलताना दिली. आतापर्यंत या योजनेत 10 लाख सौर ऊर्जा प्रकल्पाचं इन्स्टॉलेशन झालं असून यात एकट्या महाराष्ट्रानं 1,92,936 इन्स्टॉलेशन पूर्ण केले आहेत. 2026 ते 27 या वर्षात 1 कोटी कुटुंबापर्यंत ही योजना पोहोचवण्याचं उद्दिष्ट आहे. वारकरी साहित्य परिषदेच्या वतीनं येत्या 22 आणि 23 मार्च रोजी 13वं अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन पार पडणार आहे. हे संमेलन यंदा शिर्डीत आयोजित करण्यात आलं आहे. याच्या अध्यक्षपदी संत तुकाराम महाराजांचे वंशज संजय महाराज देहूकर यांची निवड करण्यात आली आहे. तर स्वागताध्यक्षपदाची जबाबदारी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे देण्यात आली आहे. 2 दिवसीय संमेलनात सोलापुरात काल या हंगामातील सर्वोच्च तापमानाची नोंद झाली. गुरुवारी 40.8 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदलं गेलं होतं. हेही तापमान सर्वोच्च होतं. असं असताना काल पुन्हा यात वाढ झाली. येत्या काही दिवसात यात आणखी वाढ होण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. वारकरी संप्रदायाची उत्कृष्ट सेवा केल्याबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना संत तुकाराम महाराज पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. देहू इथं उद्या मान्यवरांच्या उपस्थितीत श्री संत तुकाराम महाराज वैकुंठगमन 375व्या बीज सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्यांना हा पुरस्कार दिला जाईल, अशी माहिती संस्थानचे अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे यांनी काल पत्रकार परिषदेत दिली. शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना वारीमध्ये स्वतः दुचाकीवरून फिरून सेवा सुविधांची पाहणी केली होती. या काळात त्यांनी अनेक वारकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय घेतले होते. मागील काही दिवसांपासून छत्रपती संभाजी महाराज तलाव तसंच किल्लाबाग परिसरात कावळा, घार आणि बदक यांचा मृत्यू झाला होता. या नैसर्गिक मृत्यूचं कारण हे बर्ड फ्लूने झालं असल्याचं समोर आलं आहे. भोपाळ येथील High Security Animal Disease Laboratory या प्रयोगशाळेकडून हा अहवाल देण्यात आला आहे. भविष्यात बर्ड फ्लूचा प्रसार इतरत्र होऊ नये यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून प्रतिबंधात्मक उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर बाधित क्षेत्राच्या ठिकाणी नागरिकांच्या हालचाली आणि इतर पक्षी प्राण्यांच्या वाहतुकीस बंदी घालण्यात आली आहे. धुलिवंदननिमित्त सोलापूर शहरात शुक्रवारी सायंकाळी राजपूत समाजाच्या वतीनं चौपाड येथील बालाजी मंदिरापासून रंगगाडी मिरवणूक उत्साहात पार पडली. गेल्या 150 वर्षांपासून ही परंपरा आहे. या दिवशी सर्व समाजबांधव एकत्र येत हा उत्सव साजरा करतात. यावर्षी पाण्याचा अपव्यय टाळून केवळ कोरडा रंग उधळून या उत्सवाचा आनंद लुटण्यात आला. पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीत काल बेदाण्याला या वर्षातील उच्चांकी दर मिळाला. प्रति किलो 511 रुपये दर होता. सर्वसाधारण दर 230 रुपये तर किमान दर हा 120 रुपयापर्यंत पोहोचला होता. यंदा द्राक्ष उत्पादन कमी झाल्यामुळे बेदाण्याचे भाव वाढत चालले आहेत. सांगली, तासगाव, सोलापूर आणि पंढरपूर या चारही ठिकाणी बेदाण्याला चांगला दर मिळत असल्याची माहिती शेतकऱ्यांकडून देण्यात आली. गरिबांना वितरित करण्यात येणाऱ्या रेशन दुकानातील धान्यसाठ्यात तफावत आढळून आल्याप्रकरणी प्रशासनानं काल कारवाई केली. यात हैदराबाद रस्त्यावरील विडी घरकुलजवळील गांधीनगर येथील रेशन दुकानाला 85,000 रुपयाचा दंड ठोठावण्यात आला. तसंच 6 महिन्यांसाठी हा परवाना निलंबित करण्यात आला. खोटं प्रमाणपत्र सादर करून नोकरी मिळवण्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला होता. पोलीस स्टेशनकडून प्राप्त झालेल्या अहवालाच्या आधारे ही कारवाई करण्यात आल्याचं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी काल पत्रकारांशी बोलताना सांगितलं. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. शासनाने दिलेल्या निर्देशानुसार महापालिका प्रशासनानं लाड कमिटी अंतर्गत 14 जणांना नियुक्तीचे आदेश दिले आहेत. शैक्षणिक पात्रतेनुसार विविध पदांवर याची नियुक्ती करण्यात आल्याची माहिती महापालिकेचे आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी दिली. अनुकंपा आणि लाड कमिटी या अंतर्गत आतापर्यंत 329 जणांना नियुक्तीचे आदेश देण्यात आले आहेत. जिल्हा नियोजन समितीच्या निमंत्रित तसेच विशेष निमंत्रित सदस्यांच्या 18 जागा रिक्त असून या जागांवर लवकरच नियुक्ती होणार आहे. महायुतीचं सरकार असल्यानं कुठल्या पक्षाला किती जागा येणार हा मुद्दा महत्त्वाचा आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे हे लवकरच यावर बैठक घेऊन इच्छुकांची नावं जाहीर करणार आहेत.
सोलापूर शहरातील पोलीस कॅन्टीनमध्ये आता इलेक्ट्रॉनिक्स वस्तू 10 ते 20 टक्क्यांनी स्वस्त मिळणार आहेत. याबाबतची माहिती पोलीस वेलफेअरचे अनेक दिवसांपासून मागणी होती. मंगळवेढा तालुक्यातील मरवडे इथं छत्रपती परिवारातर्फे मरवडे फेस्टिव्हलचं आयोजन करण्यात आलं आहे. यंदाचं वर्ष रौप्य महोत्सवी असून 17 मार्चपासून विविध कार्यक्रमांची रेलचेल या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. या फेस्टिव्हलमध्ये कवी संमेलन, नाटक, एकांकिका, रेकॉर्ड डान्स, संगीत मैफल, जादूचे प्रयोग इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष सुरेश पवार यांनी काल पत्रकार परिषदेत दिली. भाजप किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात अजिबात प्रवेश करणार नाही, मी आहे तिथं बरा आहे, अशी भूमिका जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती मल्लिकार्जुन पाटील यांनी मांडली. ते काल अक्कलकोट इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे आणि माझ्याबद्दल पक्षांतराच्या अफवात डॉक्टर पौर्णिमा धुमाळे यांच्या गायनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शताब्दी वर्षानिमित्त हिंदू नववर्ष महोत्सव समिती धुळे सोलापूर यांच्या वतीनं डॉक्टर केशव हेडगेवार आणि माधव गोळवलकर यांच्या कार्यावर ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी यांचं व्याख्यान आज सायंकाळी 6 वाजता किर्लोस्कर सभागृहामध्ये आयोजित करण्यात आल्याची माहिती डॉक्टर नरेंद्र काटीकर यांनी दिली. आता तापमान. सोलापुरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 41.1 दशांश तर किमान 23.2 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. पंतप्रधान सूर्यघर योजनेत महाराष्ट्र. सोलापुरात यंदाच्या हंगामातील सर्वोच्च तापमानाची नोंद आणि आकाशवाणी सोलापूर.